हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. यावर्षी हा सण 10 जून रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमा हा सण विशेष विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने, साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. पण हे व्रत करत असताना काही नियमांचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. जर या दिवशी व्रत करताना आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात आणि म्हणूनच या वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. यंदा 5 रंग जे आहेत तर ते शुभ आहेत आणि चुकूनही तुम्हाला 2 या रंगाच्या बांगड्या तुम्हाला अजिबात घालायच्या नाही आहेत. तर कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही आणि यंदा कुठले 5 रंग शुभ आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, वटपौर्णिमेचा पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, या व्रताचं काय महत्त्व असणार आहे, सोबतच या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर वटपौर्णिमा 10 जून 2025 मंगळवार या दिवशी आलेली आहे. आणि वटपौर्णिमा का साजरी करतात तर पहा, सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतोष केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड म्हणजे वडाचं आणि तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा म्हणजेच वटपौर्णिमेचा. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला मनोभावे पूजा करत असतो. वडाचं झाड म्हणजे देवतुल्य असं झाड म्हणून सुद्धा ओळखलं जातं. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचं स्थान आहे. जेव्हा आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला त्या 3 देवतांचे पूजन केल्याचं पुण्य आणि सुख सौभाग्य प्राप्त होतं. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देवता आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि म्हणूनच प्रत्येक सुवासीन स्त्रीने वडाच्या झाडाची ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला मनोभावे पूजा करावी. तसेच यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. वटपौर्णिमा ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ 10 जून मंगळवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी या पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल की वटपौर्णिमा 10 तारखेला साजरा करावी की 11 तारखेला साजरी करावी. तर पहा, वटपौर्णिमा यावर्षी 10 जून रोजी म्हणजेच मंगळवारी साजरी करायची आहे. तर पहा, प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडी ही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या सुद्धा घालत असतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तर तेव्हा सुद्धा आपल्याला काही विशिष्ट गोष्टींची काळजी ही घेणं गरजेचं आहे. म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल तर ती तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही किंवा एखादं सूतक असेल आणि अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातली असेल तर ती सुद्धा तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजे दिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की यंदा असे 5 कोणते शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर यातला पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. आपल्या हिंदू धर्मानुसार लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग त्रिदेवतेचे सुद्धा प्रतीक आहे आणि हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा सुद्धा आहे. तर देवी लक्ष्मीला सुद्धा लाल रंग हा अतिशय आवडतो. महालक्ष्मीला लाल वस्त्र परिधान केलेली असते आणि कमळावर सुद्धा ती विराजमान असते. रामभक्त हनुमानांना सुद्धा लाल शेंद्री रंग हा अतिशय प्रिय आहे. तर याच कारणामुळे भक्त हनुमानांना शेंदूर अर्पित करतात आणि मा दुर्गाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक पटीने केलेला दिसून येतो. तसेच हा रंग चिंतन, सनातनी आणि पुनर्जन्म जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात सुद्धा लाल रंगाचा वापर हा अधिकच दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीच्या संबंधित हा लाल रंग जो आहे तर मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी ही नक्कीच घालू शकता. तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. आपण मॅचिंगच्या या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग करत असतो, पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा घालायच्या नाहीयेत. तसेच दुसरा रंग आहे तो म्हणजे हिरवा. तर आपण हिरव्या रंगाची साडी सुद्धा या दिवशी घालू शकतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रामध्ये यश मिळवून देतो. हिरवा रंग हा एकांताचा दिनदर्शक आहे आणि सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंद्रीत राहणारी किंवा आपल्याच या कामांमध्ये किंवा आपल्याच विचारांमध्ये असणारी, तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. आणि शास्त्रातही या हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तर तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक सुद्धा मानला जातो. जशी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, हिरवा चुडा आणि त्यानंतर तिसरा रंग म्हणजे गुलाबी रंग. तर प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा फार आवडतो. पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगात एकापेक्षा एक जास्त साड्या आहेत. तर तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा वटपौर्णिमेला नक्कीच घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचा प्रतीक आहे. गुलाबी रंग पाहिल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधी जाणवत नाही.
गुलाबी रंग हा नेहमी तुम्हाला कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात. त्यानंतर चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. असं म्हटलं जातं की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचं प्रतीक आहे. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत आणि हा रंग सूर्योदय सूर्यास्ताचाही आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग जो आहे तर तो अंधकार आणि वाईटाचा नाश सुद्धा करत असतो आणि त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी सुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह हा सुद्धा बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचा प्रतीक मानला जातो. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकता आपल्यामध्ये वाढवतो. आपण हा रंग जर गुरुवारी प्रदान केला तर आपल्याला त्याचे खूप अधिक पटीने चांगले फळ मिळते आणि मग वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा हा रंग तुम्ही परिधान नक्कीच करू शकता. आता हे झाले 5 शुभ रंग, तर तुम्ही या 5 पैकी कोणत्याही शुभ रंगाची साडी जी आहे तर या दिवशी घालू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे तर त्यामध्ये आकाशी रंग असेल, जांभळा असेल तर या रंगाची साडी सुद्धा तुम्ही घालू शकता. फक्त काही असे रंग आहेत तर त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. त्यामध्ये महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. तर काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील आणि काही तुम्हाला इतर काही डिझाईन वगैरे त्याच्यावरती असेल तर अशा रंगाची साडी तुम्हाला या दिवशी घालायची नाही. तसेच एखाद्या साडीवरती काळ्या रंगाचा ब्लाऊज असेल आणि तो मॅचिंग होत असेल तर अशा काळ्या रंगाचा ब्लाऊज सुद्धा आपल्याला घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या नाहीत आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाहीये. आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा ती आपल्याला घालायची नाही, पण घरी आल्यानंतर सुद्धा तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असता तर त्यामध्ये सुद्धा काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला चुकूनही घालायचे नाहीयेत. जेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा काळा रंग घालायचा नाही, कारण हा काळा रंग हा नकारात्मकता दर्शवतो आणि काळा रंगाकडे नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित केली जाते. तसेच दुसरा रंग जो आहे तर तो आपल्याला परिधान करायचा नाहीये, तो म्हणजे सफेद रंग म्हणजेच पांढरा रंग. तर या विधवा महिला वापरतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासिनींचा दिवस असतो, तर या दिवशी आपण सफेद म्हणजेच पांढऱ्या रंगाची साडीही घालायची नाहीये. पांढऱ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा, पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज सुद्धा आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाहीये. त्यानंतर आता तिसरा रंग म्हणजे गडद निळा रंग. जो गडद निळा रंग आहे तर तो सुद्धा आपल्याला या दिवशी घालायचा नाहीये.
निळा रंग तुम्ही घालू शकता, पण जो डार्क निळा रंग आहे तर तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचा नाहीये. किंवा या रंगाच्या बांगड्या, या रंगाची टिकली किंवा निळ्या रंगाची एखादी वस्तू असेल तर ती सुद्धा आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाहीये. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.